सिंदेवाही बस स्थानकात कुत्र्याचा हैदोस, प्रवासी निवारा झाला कुत्र्याचा बस्तान. आतापर्यंत या कुत्र्यांनी आठ जणांना केले चावा घेऊन जखमी. सिंदेवाही शहरात मोकाट कुत्र्यांची दहशत वाढू लागली आहे. शहरासह सिंदेवाही बस स्थानकात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सिंदेवाही शहरातील बस स्थानकात मोकाट कुत्र्यांचा अधिक वावर पाहायला मिळत आहे. याच बस स्थानकात आणि शाळेकडे जाणाऱ्या मार्गावर मोकाट कुत्र्यांनी अनेक नागरिक आणि विद्यार्थ्यांना चावा घेतला आहे. शहरासह तालुक्यातील अनेक गल्ली मोहल्ल्यात सध्या मोकाट कुत्र्यांनी हैदोस घातला आहे. मोकाट कुत्र्यामुळे शहरवासीय हैराण झालेले आहेत. मोकाट कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक व प्रवासी करत आहे. शहरातील मुख्य मार्ग असो, बाजारपेठ असो किंवा गल्ली बोळातील रस्ते असोत, मोकाट कुत्रे मोठ्या प्रमाणात दिसतात. दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या मागे धावणारे कुत्रे असो किंवा बाजारपेठ, शाळा, महाविद्यालयाच्या परिसरात फिरणारी मोकाट कुत्रे असो, यामुळे सिंदेवाही शहरवासीय चांगलेच हैराण झाले आहेत. आतापर्यंत या कुत्र्यांनी आठ जणांचा चावा घेतला आहे. नगरपंचायत व महामंडळने अशा कुत्र्यांना पकडून तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी व सुजाण नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four, aapki awaz.